आपण पाहत आहा तीन गोवा चोवीस तास गावसवाडा म्हापसा येथे एका रहिवासी प्रकल्पाचे सांडपाणी थेट परिसरातील नागरिकांच्या दारात पोचले या प्रकारामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे सांडपाणी मंदिरात तसंच विहिरीत मिश्रित होऊन विहिरी दूषित झाल्याचंही स्थानिकानी सांगितलं पाहूया हा वृत्तांत पहिली बिल्डिंग या बिल्डींग ये बिल्डिंग ये पहिल्याचं थळवळी त्या बिल्डींगची आहे फॅप्टिक टँक फुटला आणि उदीक सगळे आणि याचा याचा ते खूप येले इतके इतके झाले हा ते घाणेसून थान गेलो हात पाय धुले परत हा रव पण आता हे हा मी धुला आणि की अशे आता आता ही बिल्डींग जातली त्याचे उदीक खूब खूप हांगा खंयचे खंयचे कोण कोण हाड ते घरातले थांचे सोडटा हांगा येता कितें एक्शन तुमच्या तर्फे जाऊ जु उलोवंक गेल्या तर हा कोण बसलेला बोटा म्हणून म्हटलं हा म्हटलं आमचा आम सगळं वांगा येऊ हा हा सांगू शकता हा भिया ना कोणा हा डायरेक्ट सांगते हे वयर केलं कायदेशीर नू ते व्हडलो गुंजा असा सेप्टीक टँक एक बांयचे उदीक साफ करून सोडटा ते कशी गरज ही सेपटीक आयज जी टाकी जेन्ना जे केला काम करताले शावलाच्या तेथा ते टाकीत फोडले आणि ते मी तीनशे किती लोक रावतात फ्लॅट्स असतात म्हणजे कितले उदक पहिलीचे असतात आणि ती घाण टाकी ह्या फुल विलेजात घुसली लोकांच्या घरांनी गेले की आम्ही हि स्प आहात देवूळ आहात लोकांच्या दारांनी गेले आणि त्याच्या त्या इमर्जन्सी स्टॉप करपाक काय ना आज तुम्ही पळला की खणटात कितें करतात खंय पायप आहा तें काय खबर ना पण आज जी टेक्नॉलॉजी येयल्या तेजेर मपशां जे आता, आता काय जमू हो पाऊस पडलो पर उपरात जे आमचे इलेक्ट्रिकल व्हायरीज गेल्या पायपलाईन खडल्यात सिव्हेज चालू असतात खूप किती जातले ते काही खबर ना सकाळी ऑलमोस्ट दां सुमाराने हे फोडले टांकी सेप्टीक टांकी वर ते सेप्टीक टांकीचे उदक सारखे देवळात गेला तसेच ते बांकडे गेल्या प्रत्येकच्या घरांनी गेला आता विजय भिके ते वाडो स्टार्ट केलं पण त्यांच्याने कोण विचारा म्हणून म्हणून सदा चालू जा आपलं प्रोविजन करून बाकीचे फुडले आज त्याने बोर्ड मारला तो आमकां दिसना कसलो बोर्ड मारला तो बाबा पोयर आणि कितें विलाज येतले आयज दोन टाके फोडल्या म्हणटा ते सेफ्टिकाच्यो हेच्या वयर कितले टाके आसतले हे पहिली प्रोविजन पळोवपाक जाय मागीर फुडें हात घालपाक जाय न्हू आतां पय सिबे हे रस्ते फोडटात ते फोडटात ते वयले फोडटात तीन चार म्हयने जाले उदीक बी कांय नासले आयज सडनली पळयचे जाल्यार जेव्हा आम्ही इतकी वर्ष म्हाका तर इतकी पंचावन्न वर्षां झाली घराकडे हंगासर रावत रावत राव म्हणजे झाल्यात आम्ही हा केव्हा असं त्रास सांग नसलो केव्हाच आम्ही इतके पावसात पासून इतके पण तिथले आज फर्स्ट टाईम पहिले गटाराचे उदक संडासाचे उदक टाकी टाकी हजे रावक जाय ना घरात घोळले अशी सांग झाले आणि देवस्थाना देवस्थानाच्या दारा वरसून सकल बाय आहात ते बायक वचून तेकले सगळे उदक सकल पासून शंभर दोनशे लोक येतात वयता चलो कोणाक येऊन चलो वचूक वाटणं आता तुमक पासून कळत तुम्ही रिपोर्टर आहात तुम्ही कसे चलन येले आणि किती हे सकाळची साडे दहाशे बसते अजून त्यांच्या साफपासून करू न तीन झाले असतील अजून पासून थं चिकल हा पण चलक मनशा गाणीचे उदिक ते खूप आता टोटल वेले कंस्ट्रक्शन हालू आू त्यांच्यात उदिक पहिले त्रास करा त्यांच्या खंची टाकी फोडली आणि ज्यांच्या यांच्या कंप्डा टोटल सकाळचे उदक चालू झाले आमक बर किया फ्लॅट इकतले आणि वयतले आणि हंगा त्रासान पडतले सगळे लोक आता पहिली आता कन्स्ट्रक्शन चलता न हा ते बरं पण ते काम करताना दाखवून देऊक बाबा टँक असा ही टँक जी आता ती वैली मयुरेश एपार्टमेंटाची त्या बिल्डिंगेची टँक ती आता काम करताना ब्रेक झाली ती ब्रेक जे काय चान्स ना ते लोड घेतला तर घरांसून धुकारले ते वास होता अख्या घरात रावंक जायना आणि सगळे आमच्या देवस्थानात पावले सगळे तर ही घरात जर सगळ्यांच्या घरांनी पावले गेटीने भीतर झाले नो वास सोसू येतात सोसूक जायना नो आता किती तो बाबा काम करता खोरं म्हणजे ते काय दाखवून जायले मातशे किती थं असा म्हणून पण ते त्याच्या ब्रेकर लागलो आणि त्याचा डॅमेज झाला त्याचा डॅमेज झाली ही घाण उदीक झाले सोडून येतात ही घाण नो सिवरेज टँक सिवरेज टँक म्हणतो सगळ्यांक वास तो आणि सोसूक जायना भुरगी हा घरात सगळ्यांक इतर फॅमिली सगळे त्रास जाता मरत आणि बाय यू आता बाय हा पण हा एक बाय असा एवढ्या दोन बाय असा सकेल आमच्या बाय असा आणि हे बायचे आम्ही उदी खातात त्या प्रोजेक्टात सगळ्या वाड्यावल्या लोकांचं ओपज असताना त्याका लायसन अलाउड केले ज्या जाग्यार तेका लायसन अलाउड करपाची एरियाज एरियाच नव्हती तो प्रोजेक्ट जर घालता जाल्यार तो रस्तो कमीत कमी, कमी आठ ते धा मिटर जाय आशिल्लो थंय ते सायडीचेर रस्तो ते रस्तो जो आसा पळय तो अडीच ते तीन मिटर रोड आसता तो प्रोजेक्ट एप्रूव जाऊ शकना सो so, हा गेली दोन वर्ष सा, सांगत असा रिटन कंप्लेन सुद्धा घातलेली असा वाड्या वेल्यानी पण ते कंप्लेनी केस एंटरटेनमेंट काय ना करू <coughs> पासून आजपासून तिथे काहीच एक्शन घेऊ घेऊ ना आमचे प्रेझिडंट ऑफ गावचवाडा सगळे जण गेले थंसर खेअरपर्सनाकडे गेले काय ना असेच कर अशीच उतरां दिली चीफ ऑफिसरात मेळे तसेच झाले पण कायच करिना थंयसून एक कंप्लेन आयली की सगळ्या लोकांनी सांगले की की थंयसर सोपी टाकी फोडली तेंच्यानी काम करता असताना आणि ती सगळी घाण रस्त्यावरसून औदुंबरचे देवस्थान असा पण ते पाळणीसून ते तसे घाण आणि सकल दोन बांय आहा ते बांय उद बॉपिटाचे उदक गेले घाण गेली ती लोकांची सगळी धानल झाली सो माझा कायंड रिक्वेस्ट ही ऑफिसरां चॅर पर्सना की त्यांच्यानी बेगीतल्या बेगीन त्याचे ते लायसन रिवॉक करचे आणि नेसेसरी ॲक्शन तिचे घेवची जे करतात ते फीट ना कायद्यान बसा ना पण त्यांच्यानी ते कायद्यान बसयले कसे बसले हे तुमका खबर असतले कायदे त्यांना जाय तसे ते कायदे करता